आणि आमच्या किन्नर आखाड्याच्या उपाध्यक्ष पार्वतीमाई आता गाडीची पूजा करता आहेत, आमच्या आत्याही पूजा करता आहेत, कारण एवढा मोठा दिवसांचा प्रवास आहे आणि सगळ्यांना भेटायचं आहे की एवढ्या दिवस आई आपली राहणार नाही, आता मंदिरावरती त्या कुंभमेळ्याला चालल्या आहे, तर सर्वजण भेटायला आले आहे, भेटायला येत आहेत आणि सगळ्यांची इच्छा असते की भेटून जावं सगळ्यांनी. त्याच्यामुळे सर्व भक्त परिवार आईंना भेटण्यासाठी आला आहे. सगळेजण फोटोज व्हिडिओज काढण्यामध्ये एकदम दंग आहेत, कारण प्रत्येक म्हणतात ना, प्रत्येक क्षण आपण कॅप्चर करावा असं आपल्याला वाटत असतं आणि हा क्षण प्रत्येक गोष्ट आपल्याजवळ असावी आपल्या लोकांची आणि तो एक आनंद वेगळाच असतो. नमस्कार, जय अंबे, जय श्री महाकाल. मी Shri Mahant Rishikesh Nandgiri. कसे आहात आपण? आपण सर्व आनंदी कुशल मंगल असाल अशी मी आशा करतो. आणि हो, मी बघतोय की तुम्ही सगळे लोक मला आवर्जून बघतात, पण तुम्ही व्हिडिओला चॅनलला काही मात्र सबस्क्राईब करत नाहीये. तर जेव्हाही मी नवीन व्हिडिओ टाकेल, ही व्हिडिओ सगळ्यात पहिले आपल्यापर्यंत येण्यासाठी आपण लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ टाकेल ही व्हिडिओ सगळ्यात पहिले आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि हो, तुम्ही आता प्रवास बघत आहात, एवढ्या बॅगा आहेत, शैलेश दादा आहे, साक्षीताई आहे, साक्षीताई जय श्री महाकाल, आमचे बबलू दादा आहेत आणि आम्ही सगळेजण निघालो आहे प्रयागराजला आणि आमचे नितीन पाटील गाडी चालवत आहे. नितीन पाटील, जय श्री महाकाल.
जय श्री महाकाल.
आणि आम्ही आता निघालो आहे प्रवासाला की प्रयागराज महाकुंभाला, जो 144 वर्षांनंतर एवढा मोठा महाकुंभ येतोय. कारण कुंभमेळा हा 12 वर्षांनी येत असतो, पण ह्या कुंभमेळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे जो 12 वेळेस 12 कुंभ कंप्लीट झालेला आहे असा हा 144 महाकुंभ, म्हणजे 144 वर्षांनी येणारा हा आपल्या जीवनातला तुमचा आणि माझा शेवटचा महाकुंभ असेलही, कारण आपण पुढचा कुंभ अनुभवू की नाही अनुभवणार हे आपल्यालाही अजून माहीत नाही. पण आता आपण कुंभाला निघतो आहे आणि कुंभाला निघण्याच्या पहिले कशा पद्धतीने आमची गाड्यांची पूजा चालू आहे वगैरे करायची आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आपण ते बघूया. तर मी तुम्हाला दाखवल्याप्रमाणे शिवलक्ष्मीजींची सुद्धा गाडी आहे. आई सर्व गाडींची पूजा करते कारण ती आई असते. तर शिवलक्ष्मीजींच्या गाडीची सुद्धा पूजा होते आहे. छान असं गाडीला पाणी लावून स्वस्तिक वगैरे काढून गाडीची पूजा होत असते. आपण म्हणतो ना की मांगल्यम तंतु नानेन जगत जीवन हेतुना, जसं आपण आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये मांगल्य नेहमी होत राहावं ही प्रार्थना करत असतो, तसंच आपण प्रार्थना ही पण करत असतो की प्रत्येकाच्या जीवनात हे मंगल हो, हे मांगल्य हो, अशी आपण प्रार्थना करत असतो. तर हे मांगल्य सर्वांकडे व्हावं, हळदी कुंकू अक्षत पुष्प वाहून केली जाते. त्याच्यानंतर बबलू महाराजांची सुद्धा गाडी होती, बबलू महाराजांच्या गाडीची सुद्धा आईने पूजा केली मंदिरावरती आणि सर्व गाडींच्या व्यवस्थित यथोचित पूजा वगैरे करून, कारण लांबचा प्रवास आहे. ह्या आमच्या संदलगुरू आहेत.
आणि सर्व ठिकाणी पाणी वगैरे वाहून, अक्षत वगैरे वाहून परत प्रत्येक ठिकाणी कुंकवाने स्वस्तिक वगैरे काढायचा असतो. आणि सगळे छान अशा पद्धतीने पूजा वगैरे करून सगळ्यांना आतुरता आहे की आता सगळ्यांची इच्छा आहे की आपण निघायचं आहे. आणि त्याच्यानंतर प्रत्येकजण प्रत्येक याच्या पुढे नारळ पण फोडायचं असतं. प्रत्येक याच्या पुढे नारळ फोडायचं असतं, कापूर लावायचा असतो. प्रत्येक गाडीच्या पुढे कापूर लावणंही चालू आहे. सुंदर अशा पद्धतीने कापूर वगैरे लावून की कुठेही त्रास नाही व्हावा, नकारात्मक ऊर्जेने कुठेही त्रास नाही द्यावा, ही सगळ्यांची इच्छा असते. आणि सगळ्या ठिकाणी कापूर वगैरे लावून, प्रत्येक गाडीपुढे कापूर वगैरे लावून सगळ्यांना खुश जा, आनंदी जा, छान जा असं सगळेजण शुभेच्छा आम्हाला देत होते. आणि चला जाऊया आपण प्रवास. आणि आता फायनली आपण महाकुंभासाठी निघालो आहे. महाकुंभासाठी निघाले असताना सगळेजण आपल्या आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर पार्वतीमाई ज्या उपाध्यक्ष आहेत त्या सुद्धा तिथे येणार आहेत. आणि आपल्या आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर ज्या उपाध्यक्ष आहे पार्वतीमाई यांच्यासोबत आम्ही सर्व निघालो आहे धुळ्यावरून. धुळ्यावरून हा बराच मोठा प्रवास आहे. आणि आता तिथे गेल्यानंतर काय काय होणार आहेत, बरेच सुंदर सुंदर कार्यक्रम आहे, बऱ्याच कॉन्ट्रोवर्सी आमच्याबद्दल चालू आहेत आखाड्याबद्दल. आमच्या आखाड्यामध्ये विशेष म्हणजे स्त्री, पुरुष, किन्नर सर्वच असतात. सर्वांना आमचा आखाडा आहे. आम्ही कोणामध्येही भेदभाव केलेला नाही आहे. कारण असं म्हटलं जातं की भेदभाव ज्यांनी जास्त सहन केला आहे ती ही आमचीच लोकं होती, है ना. त्यामुळे स्त्री, पुरुष, किन्नर आम्ही सगळे एकत्र आहोत आणि आम्ही कोणामध्येच भेदभाव करत नाही. तर चला आपण जाऊया आता आंतरराष्ट्रीय किन्नर आखाड्यामध्ये की जिथे आपला कुंभमेळा सज्ज आहे, आपल्या सर्वांची वाट बघतो आहे. तर तुम्हीही सर्वांनी कुंभमेळ्याला नक्की या अशी मी आपल्या सर्वांना आवाहन करतो. काळजी घ्या स्वतःची. HPCVचा आजारही प्रमाणाच्या बाहेर वाढलेला आहे, त्याचीही थोडीशी काळजी घ्या. आणि हो, जर तुम्ही आत्तापर्यंत चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल ही व्हिडिओ सगळ्यात पहिले आपल्यापर्यंत पोहोचेल. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. नमस्ते, जय अंबे, जय श्री महाकाल.